हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे, तर इथे ना सकाळी सकाळी मी देवांची सर्वात आधी ना आंघोळ घातली, मस्तपैकी देवपूजा करून घेतली आणि त्याच्यानंतर आहे ना मग घरातले कामांना सुरुवात करणार आहे. कसं काय असतं, आपण आहे ना आधी घरातले कामं केले ना तर कधी कधी ना एखाद्या दिवशी ना देवपूजा राहून पण जाऊ शकते. त्याच्यामुळे ना मी दररोज म्हणजे खास देवपूजेसाठीच लवकर उठते आणि सगळ्यात आधी ना देवपूजा करून घेते. तर मस्तपैकी इथे ना माझी देवांची आंघोळ वगैरे घालून झाली आहे, देवपूजा झाली आहे. मस्त बाहेर झाडाला आहे ना टगरीला असे छानपैकी फुलं आले, भरपूर फुलं येतात. मग तेच फुलं आहे ना मी देवपूजेला वापरते. तर इथे ना आता सर्व काही देवांना फुलं वाहणार आहे आणि अशी केली आहे मी आजची देवपूजा. तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा, 2 दिवस व्हिडिओ आला नाही. सकाळी सकाळी देवपूजा झाल्यानंतर आहे ना घरातलं वातावरण खूप फ्रेश आणि प्रसन्न असतं. धूप दीप घरामध्ये चालू असतो आणि मला आहे ना धूप तर घरामध्ये खूपच आवडतो. आत्ता सध्या पावसाळा आहे ना, तर मी दिवसभर पण आहे ना माझ्या कधी मनात आलं ना तर दिवसभर पण धूप चालू ठेवते घरी असले तर. आणि ऑफिसमध्ये असल्यावर मग तर काही विचारूच नका, पण घरी असल्यानंतर आणि सकाळ संध्याकाळ तर दररोजच दोन्ही टाईम धूप वगैरे माझा चालू असतो. कापूर लावते, कापूर भीमसेन कापूर वापरते. तर अशी केली मी आजची देवपूजा. देवपूजा झाली. सकाळचा आता स्वयंपाक बनवायला घेतला आहे. तर कढईमध्ये तेल टाकलं आहे, जिरा टाकला आहे, मोहरी थोडी टाकली आहे, बारीक चिरलेला कांदा आणि ठेचून घेतलेला लसूण, हे सर्व काही तेलामध्ये ना व्यवस्थितपैकी परतून घेणार आहे. आणि तेल आहे ना भज्यांसाठी माझ्या मते मी वापरलं होतं तेच तेल आहे. तर म्हणजे ते तेल कसं मी बाजूला काढून ठेवलं होतं, तर तेच तेल आहे ना आता 2 दिवस स्वयंपाकामध्ये वापरून टाकते. लाल लाल तिखट टाकलं आहे, हळदी पावडर, थोडासा गरम मसाला टाकला आहे आणि इथे ना 1 चमचा भाजणीचं पीठ टाकून घेते. खूप पण नाही टाकलं तर ते पण आहे ना मस्तपैकी तेलामध्ये ना परतून घ्यायचं. चवळीची आमटी बनवायला घेतली तर चवळी आहे ना कुकरला शिजवून घेतली, 2-4 शिट्ट्या करून घेतल्या आहे. भिजत घातलेली नव्हती, तशीच होती चवळी. तर मग डायरेक्ट 2-3 शिट्ट्या केल्या. रात्री मी विसरले होते चवळी भिजत घालायला. तर खूप मस्त अशी चवळीची आमटी तयार झाली आहे. तर इथे ना स्वयंपाक आत्ता माझा होत आला आहे. चवीनुसार मीठ टाकून घेते आणि कमी गॅसवर आहे ना उकळी यायला भाजी ठेवते, म्हणजे मस्तपैकी अशी भाजी होते. नक्की तुम्ही करून बघा. कोथिंबीर पण वरतून टाकायची आहे आणि छान अशी आहे ना भाजीला तरी आली बघा. उकळी आल्यानंतर आहे ना खूप मस्त तरी आली आहे आणि नक्कीच अशी भाजी करून बघा. म्हणजे ना जर तुम्ही कधी चवळी भिजत नाही टाकली ना तरी काही हरकत नाही आहे, काय भिजतच टाकली पाहिजे असं काही नाही आहे. तर फक्त कुकरला आहे ना 2-3 शिट्ट्या करून घ्यायच्या, सर्वात आधी शिजवून घ्यायचं आहे. तर आता आहे ना इथे भाजी तयार झाली आहे, तिच्यावर झाकण ठेवते आणि ज्वारीच्या भाकरी बनवायला घेतल्यात, भात पण तयार झाला आहे. तर सकाळचा माझा स्वयंपाक वगैरे झाला आहे. हे रात्री घासलेले भांडे आता ते लावून देते. आणि किचनवर बघा स्वयंपाकाचे किती भांडे आहे. हे सर्व काही भांडे आता घासून टाकते. ते भांडे पण रात्रीचे लावायलाच घेतले भांडे. आणि बाहेर आहे ना भरपूर असा पाऊस सुरू आहे, खूपच पाऊस चालू आहे, एकदम थंडी वाजली आहे. 10:15 वाजले सकाळचे. दूध वगैरे तापून ठेवलं आहे, दुधाचे पातेले रिकामे करून घेतलेत. जे शिळं दूध येते म्हणजे कसं थोडं थोडं असतंय ना, तर ते भांडे घासून जातील. डायनिंग स्वच्छ पुसून घेतलं आहे. स्वयंपाक काढून ठेवते, माठ भरून ठेवायचा आहे, व्यवस्थित स्वच्छ धुवून घेते, रिकामा केला आहे, स्वच्छ धुते, भांडे लावून देते. म्हणजे त्याच्यानंतर कसे घरातले कामं पण कमी होतील, म्हणजे किचनवरचा पसारा आवरून जाईल. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा किती पाऊस पडू राहिलाय, भरपूर असा पाऊस पडतोय. काल हे सर्व काही कंगवे ना धुवून काढले, स्वच्छ केले एकदम, बाकी घरात नेलेत आणि हे आहेत बाहेर वाळायला ठेवलेत. तिथपर्यंत पाणी येतं. हवा नसली ना तर मग इकडं ओलं नाही होत, पण हवा असली ना तर सर्व काही ओलं होतं. गाडी बघा इथं लावतोय आत्ता पावसाळ्यामध्ये, म्हणजे ना काय उगीच काढायची बाहेर नसते, मग ती भिजायला नको काही नको, एकदम स्वच्छ करून. आणि इथं ओपन स्पेस आहे ना, त्याच्यामध्ये गाडी लावली, त्याच्या मागे मोटरसायकल उभी आहे. भरपूर पाऊस पडू राहिलाय आणि एकदम छानपैकी गाडी पण येणार आणि सारखी सावलीत आहे. आज भरपूर काम आहे मला. इथं मस्तपैकी मी रवा आप्पे बनवले आणि हे बघा त्याचं बॅटर, त्याच्यामध्ये टोमॅटो टाकला आहे, हिरवे वाटाणे, कोबी, कांदा, इथं अशी चटणी बनवली. संध्याकाळचे 5 वाजले तर जरा भूक लागते संध्याकाळच्या वेळेस, तर मग म्हटलं चला बनवूया. आणि बाहेर पाऊस चालूच आहे. सकाळी घासलेले भांडे ते लावून द्यायचे. आणि आज मी दिवसभर भरपूर असं काम केलं आहे, सकाळपासून आज उभीच आहे म्हटलं तरी चालेल. खूप छान झाले होते रवा आप्पे, त्याच्यामध्ये दही टाकलं होतं, खूप मस्त असे ना रवा आप्पे झाले होते. तरी ते ना थोडाफार नाश्ता केला आणि चहा पण घेतला. तर संध्याकाळचे 8 वाजले. इथे ना चिकन लॉलीपॉप बनवायला घेतले. तेलामध्ये ना मस्तपैकी तळून घ्यायचे, गॅस कमी ठेवायचे, फुल गॅस करायची नाही, नाही तर काय होतं वरचीच बाजू शिजल्या जाते आणि मध्ये आहे ना ते कच्चेच राहतात. तर इथे ना मस्त एक ग्रेव्ही तयार करून घेतली आणि तिच्यामध्ये ना सर्व काही तळलेले चिकन लॉलीपॉप टाकून घेणार आहे. तर नक्कीच आहे ना ही रेसिपी मी तुमच्यासोबत पूर्ण रेसिपी शेअर करणार आहे. पण आता आपला श्रावण महिना संपल्यानंतर तुम्हाला मी दाखवणार आहे. हे म्हणजे श्रावण महिना सुरू व्हायच्या आधीचं आहे. आणि आत्ता आहे ना ज्या वेळेस मी चिकन लॉलीपॉप बनवल ना श्रावण महिना संपल्यानंतर, तर नक्की ही पूर्ण रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे का कशा पद्धतीने चिकन लॉलीपॉप तयार करायचे. तर इथं बघा मस्त अशी ग्रेव्ही आहे ना छानपैकी शिजली आहे आणि तिला बघा कसं मस्त असं तेल सुटले, तरी आली आहे. आणि तिच्यामध्ये ना तळलेले सर्व काही चिकन लॉलीपॉप आहे ना मी आता टाकून घेणार आहे आणि व्यवस्थितपैकी मिक्स करून घ्यायचे. आणि एकीकडे ना मटणाची भाजी पण तयार झाली आहे, सूप शिजून ठेवलं आहे आणि आता भाजीला फोडणी द्यायची, वाटण वगैरे तयार केलं आहे. तर ही लोखंडी कढई आहे आणि ही कढई आहे ना मी फक्त तळण्यासाठीच वापरते. काय होतं, दुसऱ्या कढाई आहे ना पटकन तेलाने खराब होऊन जातात आणि मग ते खूप घासायला लागतात, त्याच्यामुळे ना मी लोखंडी कढईच वापरते काहीच काही तळायचं असले तर. तर इथे बघा मस्त असे चिकन लॉलीपॉप झाले आणि खूप छान झाले होते चिकन लॉलीपॉप. जेवढं काय भाजीचं सूप तयार केलं होतं ना तेवढीच भाजी बनवली, जास्त काही बनवली नाही. आता वरतून कोथिंबीर टाकते आणि छान अशी उकळी येऊन देते. तर व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.